नमस्कार मित्रांनो, आज अठरा मे. आज आपण बघणार आहोत कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात सोसाट्याचा वारा वाहणार आहे आणि कोणत्या भागात ढगाळ वातावरण असणार आहे. तर मित्रांनो, आपण आज बघताय की आज अठरा मे आहे आणि आपण आज छोटीशी अपडेट देणार आहे की दुपारनंतर कोणत्या भागात वातावरणात बदल होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस आणि सोसाट्याचे वारे वाहणार आहेत. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघितलं तर <clears throat> बघितलं तर मुंबई, नाशिक, सुरत, जळगाव, औरंगाबाद व नांदेड नांदेड, वाघाला, अकोला, नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, हैदराबाद, सोलापूर, सांगली, हुबल्ली, बल्लार बल्लारी, नंद्याल हे जे ठिकाणे आहे त्या ठिकाणी आता तरी ढगाळ वातावरण असेल. पण वातावरणामध्ये बदल कधी होणार आहे ते आपण नक्कीच बघणार आहे. पण आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी सध्या स्वरूपाचा कमी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो किंवा ढगाळ वातावरण असू शकतं, तर तुम्ही बघू शकता की संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच अहमदनगर झालं, जामखेड, दौंड, करमाळा, जेजुरी या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा सध्या तरी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पुणे विभागात झालं तर खोपोली, खेड, जुन्नर, पुणे, जेजुरी, सातारा, चिपळूण, वडूज, तसेच कराड, विटा या ठिकाणीसुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस सध्या पडू शकतो. तसेच मुंबईची किनारपट्टी झाले ते गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कल्याण, डोंबिवली, मुंबई, तर या ठिकाणीसुद्धा वातावरणाला पोषक वातावरण, पावसाला पोषक वातावरण तयार होते आणि सध्या तरी तिथं ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच तुम्ही बघू शकता की दुपारनंतर वातावरणात कोणता बदल होणार, तर तुम्ही बघू शकता इगतपुरी, नाशिक, जुन्नर, खेड, खोपोली, मुंबई, गोरेगाव, तसेच इकडे पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, सातारा, इंदापूर, करमाळा या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण असणार आहे. आणि अजून तरी तिथं काही पावसाचे चिन्ह दिसत नाही, पण कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी अकरा बाराच्या सुमारास पडू शकतो. तसेच अहिल्यानगर भागामध्ये सुद्धा तिथंसुद्धा ढगाळ वातावरण चौतीस टक्के, तर जामखेड नव्याण्णव टक्के म्हणजे तिथं दुपारनंतर पाऊस पडण्याची मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बीड, पैठण, कलीज, माजलगाव या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच औरंगाबाद, जालना या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, ते पण बाराच्या नंतर. चिखली झालं, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित थोडा कमी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच
पाणी टाकायचं नाही.
नाशिकचा काही भागमध्ये मध्ये पाहिलं तर निफाड, सिन्नर, इगतपुरी, राजूर, संगमनेर तसेच येवला, मनमाड, वैजापूर, कोपरगाव, गंगापूर, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण खूप खूप कमी असणार आहे. त्या ठिकाणी अजून तरी कोणत्या पावसाला सुरुवात होणार नाही आहे, पण दुपारनंतरसुद्धा त्या ठिकाणी हवामानात बदल होऊ शकतो. तुम्ही बघू शकता की मनमाड, येवला, वैजापूर, कोपरगाव, सिन्नर, नाशिक, गंगापूर, संगमनेर या ठिकाणी ढगाळ वातावरण होऊन मध्यम स्वरूपाचा, कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच कन्नड, औरंगाबाद, गंगापूर, पैठण, भगूर, गोंडेगाव या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच पाथर्डी, अहमदनगर, खाडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळा वाऱ्यासहित पडू शकतो. धन्यवाद मित्रांनो.